त्यांची पूजा करतो, त्यांना मानतो, मान्य आचरण करत नाही, परंतु पूजा मात्र या शरीराने, या देहाने करतो. पण आज कोणातच त्यांचं आचरण नाही. अहो काय आताचे झुलत येते तर पिस्तुले चपटी हानी ते फुल हानीत येत, घरी येते तर, आणि फुकारीनी बायको त्यांना वावा येते. अहो असाच एक पावसाळ्याचे दिवस आताच्या सारखे गावातून आला, भिजलेला आला, बायको जवळ बसला, कपडे बदलून आला, बायको जवळ बसला. बिचारी आपली भाकऱ्या थापीत होती, भाकऱ्या करीत होती. आला बसला, म्हणायला लागला गावातले माणसं लय येडे आहे. आता त्याची चढायला लागली, तशी तशी बडबड वाढायला लागली. आमच्या तिकडचं बर का, सुरू केलं त्यांनी भाषण त्याच. गावातली माणसं लय येडी आहेत. त्याच्या पुढे त्याला वाक्यच सुचना, चार दस्ते म्हणते गावातली माणसं लय येडी आहेत. शेवटी त्याला आठवलं आणि सुरू केलं त्यांनी पण. बिचारी इकडून नुसते ऐकत होती, काय बोलत नव्हती. मला ए ऐक ना, म्हणाली अहो पुढं तर बोला, ऐकते मी. मग सांगायला सुरू केलं, अरे गावातली माणसं लय येडी आहेत, त्यांनी मला सरपंचच केलं नाही. ती आपली बिचारी ऐकत होती, काय बोलत नव्हती, भाकरी थापीत होती. पुन्हा यांनी सुरू केलं, अय लक्ष दे, जर मला खरंच सरपंच केलं असतं ना तर मी अख्खं गाव इकडचे तिकडे गेलं असतं, गावच बदलून टाकलं असतं. ए, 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 एवढंच काय घेऊन बसले तू? अगं जर मला ना आमदार केलं असतं तर तालुका बदलला असता, तालुका. अगं ए ऐक ना, एवढ्यावरच नको ऐकू बर का, पुढं पण हाय. तीच फक्त सुरू, हो तुम्ही बोला मी ऐकते, मला करू द्या भाकरी. पुन्हा हे म्हणलं, अरे आमदारावर नाही आपण राहणार, आपण गाडी आपण जर मला खासदार केलं असतं ना, खासदार, जिल्हा बदलेल असता म्हणलं जिल्हा. एवढ्याच नाही, आपल्यासारख्या गड्याला जर मुख्यमंत्री केलं असतं ना, राज्य बदलेल असतं राज्य. ए, ए, एवढ्यावरच नको थांबू, पंतप्रधान केलं असतं ना तर देश बदलेल असतो म्हणे देश.
बिचारी ऐकत होती. शेवटी तिने नवऱ्याकडे बघितलं, हातामध्ये फुकारी घेतली. त्याला वाटलं ती भाकरीच फुकते, जाळच लावी. ती उठून उभी राहिली, माग सरकली, म्हटली, अरे पिस्तुल्या, अरे मुर्द्या, आता बोलणार तरी काय, अरे पिस्तुल्या, अरे मुर्द्या, तू निघला गाव बदलायला, तालुका बदलायला, जिल्हा बदलायला, राज्य बदलायला, देश बदलायला, अरे तू धोतर म्हणून परकर घातलाय तेव्हा पहिल्यांदा बदल बाबा. अहो अहो या या पेताडांची, या चपटी आणणाऱ्या गड्यांची कथा सांगाव तेवढी कमीच आहे बरं. असंच मी एकदा एसटीत बसले बरं. आता प्रवास लांबचा होता म्हणून म्हणलं गाडीत कशाला, एसटीत बसले. नेमकी.